नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. Jalgaon जिल्ह्यासह पारोळा तालुक्यात काल रात्री आडगाव सावरखेडे, करमाड, जिराडीत, तामसवाडीत, मुंदाणी या शिवारात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे ज्वारी, बाजरी, भाजीपाला, कांदा, डाळिंब, टरबूज, लिंबू, पपई, मक्का या मुख्य पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मालाला कवडीमोल भाव आणि कर्जाने आधीच त्रस्त असलेल्या शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतला आहे. ह्या दुहेरी आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचे शासनाकडून तत्काळ सरसकट पंचनामे करण्यात यावेत व झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शेतकरी नेते सुनील देवरे यांनी केले आहे. त्यांनी तहसीलदार अनिल पाटील, तालुका कृषी अधिकारी श्री आहेर साहेब यांच्यासोबत दूरध्वनीवरून संपर्क साधून तत्काळ पंचनामा करण्याची मागणी केली. शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात या आधीच हुलकावणी दिली असून आता अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना पुन्हा अडचणीत आणले आहे. आता तरी शासन त्यांना या आकस्मिक संकटातून बाहेर काढेल का? हे शासन ह्या शेतकऱ्यांच्या बाबतीत किती संवेदनशील आहे याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहे.